नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आईने बाजारातून सीताफळ आणली आणि मला म्हणाली, ह्या फळापासून तू काय करू शकते. मी हसत हसत आव्हान स्वीकारलं आणि तिच्यापुढे सुमधुर सीताफळाची बासुंदीची रेसिपी केली. तिला खूप आवडली. जर तुम्हालाही सीताफळीची बासुंदीची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला आणि रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करून दुधाचं पातेलं ठेवलं आहे. इथे मी एक लिटर दूध घेतलं आहे. मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध गाईच्या दुधापेक्षा छान घट्ट असतं, त्यामुळे बासुंदी छान दाटसर होते. आता मी गॅसची आच लो करते आणि दूध गरम करून घेते. हाय आचेवर दूध लवकर गरम होईल, पण उतू जाण्याची शक्यता असते, म्हणून मी दूध लो आचेवर गरम करते. हे पहा, दुधाला छान उकळी आली आहे. आता चमच्याने दुधाची साय बाजूला करते, म्हणजे दूध छान उकळेल आणि दुधाला छान खरपूसपणा येईल. दुधाला छान उकळी आलेली आहे. दूध आता चांगलं आटवून घ्यायचं. हे पहा, दूध आता आटत चाललेलं आहे. आपल्याला एक लिटर दुधाला अर्ध करायचं आहे, म्हणजे अर्ध लिटर झालं पाहिजे. अधूनमधून चमच्याने साय बाजूला करून घेते. गॅसची आच लो ठेवते आणि सीताफळीचा गर काढून घेते. इथे मी चार सीताफळं घेतली आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर एक किलो आहे. सीताफळं छान मोठी आणि पिकलेली आहे. आतून छान रसरशीत झालेली असणार. आता मी सीताफळं फोडून घेते. हे पहा, सीताफळ चांगलं पिकल्यामुळे सहज दोन भागात डिवाईड झालं आहे. आता चमच्याने गर काढून घेते. चमच्याने सीताफळीचा सहज गर निघतोय. हे पहा, मी सर्व गर काढून घेतलेला आहे. चमच्याने चाळणीत घासून घेते. चाळणीत घासल्यामुळे एकसारखा पल्प मिळेल आणि बिया वेगवेगळ्या होतील. हाताने गर घसरला तरी चालेल, पण हात खूप चिकट होतो, म्हणून मी चमच्याने सीताफळीचा पल्प काढून घेते. चमच्यानेही सहजरित्या पल्प निघाला आहे. आता ह्याच पद्धतीने मी सगळ्या सीताफळीचा पल्प काढून घेते. हे पहा मंडळी, दूधही छान आटलं आहे. दुधाचा वासही छान खरपूस येतोय. आता मी एक चमचा कस्टर्ड पावडर घेतली आहे. त्यामध्ये दोन चमचे दूध घालून घेते आणि दुधात कस्टर्ड पावडर एकत्र करून घेते. कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे, छान एकजीव दुधामध्ये झाली पाहिजे. नंतर मी दुधात घालून घेईन. हे पहा मंडळी, दूध पहिल्यापेक्षा छान आटलं आहे. आता मी दुधात टू थर्ड कप साखर घालून घेते. आम्हाला गोड कमी लागतं म्हणून मी कमी साखर घालते आणि सीताफळही छान गोड आहेत, त्यामुळे बासुंदी तशीही गोडच होणार आहे. पण तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक कप साखर घातली तरी चालेल. आता दुधात साखर विरघळेपर्यंत चमच्याने दूध ढवळून घेते, म्हणजे साखर लवकर विरघळेल. आता मी दुधात एक चमचा वेलची पूड घालून घेते, त्यामुळे बासुंदीचा सुगंध खूप छान येतो आणि खाताना खूप चविष्ट लागते. आता मी दुधात चमच्याने वेलची पूड एकत्र करून घेते.
हे पहा मंडळी, सीताफळीचा पल्प मी इथे छान काढून घेतला आहे. दोन वाट्या पल्प आहे. छान एकसारखा पल्प तयार झाला आहे. चाळणीत सीताफळीचा गर घसरल्यामुळे असा छान मऊसूत आणि एकसारखा पल्प भेटतो. आता मी दुधात बदाम आणि काजूचे काप घालून घेते आणि दुधात एकत्र करून घेते. बदाम काजू बासुंदीत आवर्जून घाला, कारण काजू बदाम घातल्यामुळे बासुंदी चविष्ट होतेच, पण त्याचबरोबर पौष्टिकही होते. आता कस्टर्ड पावडरचं दूध दुधात घालून घेते, त्यामुळे बासुंदीचा रंगही चेंज होतो आणि कस्टर्ड पावडरमुळे काजू शेकची चव येते. एकदा तुम्ही करून बघा. हे पहा, सर्व दुधात घालून घेतलं आहे. आता चमच्याने दुधात एकत्र करते. हे पहा, दुधाचा रंग भरपूर चेंज झाला आहे. आता मी गॅस बंद करते आणि दूध गार म्हणजे कोमट झालं की सीताफळीचा पल्प घालून घेते. गरम दुधात पल्प शिजवून घेतला की बासुंदी खूप घट्ट होते आणि आपण बासुंदीला गार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवतो. फ्रीजमुळे बासुंदीचा थिकनेस खूप वाढतो, मग खाताना बासुंदी खाल्ल्यासारखी वाटत नाही. हे पहा, दूध छान कोमट झालं आहे. आता दुधात बोट घालून शकतो एवढं कोमट झालं आहे. आता मी पल्प घालून घेते आणि दुधात एकत्र करते. सीताफळीचा पल्प छान दुधामध्ये एकजीव झाला पाहिजे तोपर्यंत चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे दुधामध्ये पल्प छान एकत्र होतो आणि बासुंदी छान थिक होते. जास्तीही बासुंदी थिक चांगली लागत नाही, थोडीशी पिता आली पाहिजे आणि थोडीशी खाता आली पाहिजे, एवढी थिक ठेवायची. हे पहा, सीताफळीचा पल्प छान दुधात एकत्र केला आहे. आता मी पातेल्यावर झाकण ठेवते आणि फ्रीजमध्ये वीस मिनिट गार करून घेते आणि गारगार सुमधुर सीताफळीची बासुंदी सर्व करते. ही बासुंदी बर्थडे पार्टीला, सणासुदीला, अगदी रोजच्या जेवणात काहीतरी गोड पदार्थ म्हणून सुद्धा करू शकतो. आपल्यासाठी एक डेझर्ट आहे. आता मी बासुंदीमध्ये थोडासा सीताफळीचा उरलेला पल्प घालून घेते आणि वरून केशर घालते डेकोरेशनसाठी आणि मनुके घालून घेते, म्हणजे छान दिसेल. आजची सीताफळ बासुंदीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही छान छान खा आणि मस्त राहा.